खाली मुंडका वरती पाय.
भगतसिंग कोश्यारीला पाय उतार.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
आज चंद्रपुरातील महिला संघटन आणि सर्व सामाजिक संघटनाच्या वतीने आम्ही राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या विरोधात निषेधार्थ इथे निदर्शन देतो आहे. आणि हे निदर्शन त्यासाठी आहे, त्यांनी एक बेताल वक्तव्य शिवाजी महाराजांबद्दल केलं आणि अवघ्या काही दिवसांनी आमचे आराध्य दैवत महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केलं. आणि अशा बुद्धिशून्य, नालायक, अनैतिक, भ्रष्टाचारी अशा राज्यपालाला महाराष्ट्राच्या सर्वोच्च संवैधानिक पदावर बसण्याचा कुठलाही अधिकार नाही. अशा व्यक्तीची राज्यपाल होण्याची लायकी तर काय, शिपाई होण्याची सुद्धा त्याची लायकी नाही. आणि अशा व्यक्तीने ताबडतोब त्या संवैधानिक पदावरून पायउतार व्हावं, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात सर्व सामाजिक संघटना ज्या सावित्रीबाई फुलेला आणि महात्मा फुले यांना आपलं आराध्य दैवत मानतात, अशा सर्व संघटना एक मोठं आंदोलन छेडतील आणि त्यांना पाय उतार करण्यास भाग पाडतील. आणि म्हणून आम्ही इशारा देऊ इच्छितो की जर त्यांना पाय उतार करण्यात आलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्र बंद पाडण्याची ताकद या चळवळीमध्ये आहे आणि आम्ही ते करून दाखवू. जय ज्योती, जय क्रांती.